मेजर ध्यानचंद यांच्या जन्मदिनानिमित्त एकोणतीस ऑगस्ट हा दिवस राष्ट्रीय क्रीडा दिन म्हणून साजरा केला जातो. शिवाजी विद्यापीठात नव्यानं सुरू झालेल्या कुस्ती संकुलात ऑलिम्पिक वीर स्वर्गीय खाशाबा जाधव यांच्या जीवनावर आधारित दोन दिवसीय प्रदर्शन भरवण्यात आले. यावेळी खाशाबा जाधव यांचे सुपुत्र रणजित जाधव यांची प्रमुख उपस्थिती होती. जाज्वल्य देशप्रेम, उत्तुंग इच्छाशक्ती आणि नैतिक मूल्यांची जोपासना करत खाशाबा जाधव यांनी देशाला पहिलं वैयक्तिक ऑलिम्पिक पदक मिळवून दिलं. त्यांचा आदर्श उदयोन्मुख क्रीडापटूंनी डोळ्यासमोर ठेवून वाटचाल करावी असं आवाहन त्यांचे सुपुत्र रणजित जाधव यांनी केलं. शिवाजी विद्यापीठाच्या क्रीडा विभागाच्या वतीनं आज खाशाबा जाधव यांच्या जीवन कार्यावर आधारित दोन दिवसीय प्रदर्शन भरवण्यात आलंय. या प्रदर्शनाचं उद्घाटन खाशाबा जाधव यांचे पुत्र रणजित जाधव यांच्या हस्ते झालं. अध्यक्षस्थानी कुलगुरू डॉक्टर दिगंबर शिर्के होते. या प्रदर्शनात खाशाबा जाधव यांनी विविध स्पर्धांमध्ये जिंकलेली पदकं, स्मृतिचिन्ह, ऑलिम्पिक स्पर्धेमध्ये घातलेला ब्लेझर आणि पोशाख, पोलीस सेवेतील कॅप, बंदूक, हॉकी स्टिक, दुर्मिळ छायाचित्र, हस्तलिखित पत्र, त्यांच्याविषयी प्रसिद्ध झालेले लेख, बातम्या मांडण्यात आल्या आहेत. जाधव कुटुंबियांनी प्रथमच अशा प्रकारे खाशाबा जाधव यांच्याशी निगडीत वस्तूंचा संग्रह नागरिकांसाठी पाहण्यासाठी खुला केलाय. हे प्रदर्शन पाहण्यासाठी विद्यार्थ्यांनी मोठी गर्दी केली आहे.